VAG ऑडिओजमध्ये मी वैशाली तुमचं स्वागत करतेय. घेऊन आलीये गुंतण्या आतुर फिरुनीचा पुढचा भाग. पुढचा भाग सुरू करण्याआधी तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आधीचे सगळे पार्ट ऐकून घ्या. चला सुरुवात करतेय गुंतण्या आतुर फिरूनी भाग 21. पर्णी खाली डायरेक्ट किचनमध्ये आली ती डोळे पुसूनच. पर्णी, अगं तो बोलला असेल असा, पण त्यालाही वाटत असणार तू नीट राहावं, कळतंय का? खरं तर म्हणून मी तुला सतत सांगत होते स्वतःला बदल बेटा. हो आई, कळलं मला, इथून पुढे नाही अशी राहणार मी. तिचे डोळे पुन्हा पाण्याने भरले, ज्याच्या कडा तिने शिताफीने पुसल्या तशी आई तिच्या जवळ आली. पर्णी बेटा, मला माहितीये मनाला लागलं असेल तुझ्या, प्लीज शांत हो ना बेटा. आई तिला जवळ घेत थोपटत म्हणाली तसं तिला आणखीनच अनावर झालं. ए पर्णिका, हवं तर मी सॉरी म्हणते त्याच्या वतीने, मग तर झालं. अहो काय बोलताय आई, तुम्ही का सॉरी बोलत आहात? ती डोळे पुसत पुन्हा म्हणाली. मग बस झालं ना, आता ऐक, इथून पुढे अशीच राहशील मग बघशील तो स्वतः कसा मागे लागेल तुझ्या, तुला बाहेर नेण्यासाठी. आई असं बोलल्या, पण सध्या तरी त्याचा राग आलेली आणि त्याच्याशी बोलण्याची इच्छा नसलेली पर्णी किचनकडे वळली. आई, ही कॉफी कोणासाठी? अगं केतनसाठी. आल्या आल्या म्हणाला स्ट्रॉंग कॉफी हवी आहे, आता आलीच आहे सर दे तूच त्याला, आणि तुला घ्यायची असेल तर तूही घे थोडी, मी देवासमोर दिवा लावून आले. आणि आई, रात्री कौस्तुभ भाऊजी आणि कीर्तीसाठी फक्त फ्रेश पोळ्या बनवू ना? हो हो, आता केतनने खाल्ल्यात म्हणजे पुन्हा नाही खाणार तो, तुला तर माहिती आहे. आई, मी लावते हवं तर दिवा, तुम्ही द्या ना कॉफी केतनना, मग लागेन मी स्वयंपाकाला, म्हणत ती देवघरात निघाली. तसं आईने तिला हातातला पकडत थांबवलं. पर्णी, काय झालं? तू काही बोलला का तुला? नाही, असं काही नाही, पण बरं ठीक आहे, ॲज you wish, जा दिवा लाव, मी देते त्याला कॉफी नेऊन. आईनेच समजून घेत तिला जाऊ दिलं. ती गेली, पण त्या क्षणभर विचारात हरवलेल्या त्यांना उगाच का वाटू लागलं होतं दोघात सगळं ठीक तर आहे ना? काळजीतच त्यांनी कॉफीचा गॅस बंद केला आणि कॉफी कपात ओतली. त्या कॉफी बाहेर घेऊन निघाल्या, पण बहुतेक केतन वरून खाली आलाच नव्हता. केतन, खाली येतोयस ना? कॉफी झालीये. हो आलो, तो वरूनच म्हणाला. ज्याने अजून आवरलं नव्हतं तसाच बेडवर बसलेला. आईचा आवाज आल्यावर मग मात्र तो फ्रेश व्हायला गेला.
पर्णी आता केतनशी बोलतच नव्हती. नेहमीसारखी आरती वगैरे करताना आणि सगळे जेवायला बसले तेव्हाही त्याला ती चांगली चिडली असल्याचं जाणवलेलं. तिच्याशी बोलायचं होतं, पण आता तो तिला कसा समजावणार होता हे त्यालाच समजत नव्हतं. आपण नेमकं का चिडलो याचा विचार करू लागलेला तो. त्याला तिची खरंच लाज वाटलेली. तर ते कारण होतंच, पण ते दुय्यम होतं. तसं तर तिने छान राहावं ही तर त्याची इच्छा आधीपासूनच होती. अनेकदा तर त्याने तिला बोलून दाखवलेलं, पण ती कदाचित दुर्लक्ष करायची. पण मेन कारण होतं त्याला ती तिथे दिसली तेव्हा ती तिथे सचिन सोबत होती. त्या सचिनने तिला काहीही चढवून सांगितलं असतं तर म्हणजे उगाचच भडकवून दिलं असतं, आणि यासाठीच त्याला तिचं तिथं असं अचानक येणं आवडलं नव्हतं. आणि त्याची आज चिडचिड झालेली ती तिच्या अचानक अशा ऑफिसमध्ये येण्याने. पण हो, ती टिफिन तर त्याच्यासाठी घेऊन आली होती हेही तितकंच खरं होतं. त्याला आठवलं, आपण आज ऑफिसमध्ये सुद्धा तिच्यासाठी मोबाईल ऑर्डर करायला विसरलो आहोत. त्याने पटकन जेवण संपवलं आणि तो बेडरूममध्ये आला. तिच्यासाठी छान मोबाईल पाहू लागला. निदान त्या निमित्ताने तर तिच्याशी बोलता येईल असा विचार तो करत होता. तिच्यासाठी मोबाईल पाहताना केतनला कियाराचा मेसेज नेमकाच आला. हाय केतन, झाली उद्याची तयारी? कसली? त्याने न समजून तिला रिप्लाय केला. अरे कसली काय, उद्या लोणावळ्याला नाही का जायचंय? ओ, त्याची काय तयारी करायची आहे, प्रेझेंटेशन तर ऑलरेडी तयार आहे. ओ हा, ते माहिती आहे रे मला, but I am so excited. पहिल्यांदा तुझ्यासोबत असं लोणावळ्याला जाणार आहे. कियारा, मी जरा कामात आहे, सॉरी, बोलतो नंतर, बाय. त्याने डायरेक्ट तिला मेसेज करून दिला. त्याचा असा मेसेज पाहून अर्थात तिला तर चांगलंच झोंबलेलं. ओह, काय झालं केतन, रागावलायस का अजून माझ्यावर? तिचा मेसेज आला, पण केतनने तिच्याकडे थोडं दुर्लक्षच केलं आणि पर्णीसाठी मोबाईल पाहू लागला. असं झालं तसं कियाराचा डायरेक्ट त्याला फोन कॉल येऊ लागला. अरे यार, हिला एकदा सांगितलं तर कळत नाही म्हणत वैतागून त्याने तिचा फोन कॉल उचलला आणि गॅलरीमध्ये आला. काय आहे कियारा, मी बोललो ना एकदा कामात आहे. काय आहे कियारा, मी बोललो ना एकदा कामात आहे, तो हळूच बोलला. पण मला बोलायचं आहे ना तुझ्याशी. जेव्हा मित्रमैत्रिणींची गरज असते तेव्हाच असं का करतात लोक, मला कळत नाही यार, it's hurting.
हे बघ, असं काही नाहीये. मी जरा मोबाईल पाहतोय पर्णीसाठी. ती गेल्या 2-3 दिवसांपासून सांगते आहे, सो मी तोच पाहत होतो. हो बघ ना, तुझी बायको आहे, ऑफकोर्स तू तिच्यासाठीच आधी सगळं करणार. ती तुझी प्रायोरिटी असणार, पण माझं काय? मी कोण आहे? दुपारपासून बघते तू माझ्याशी नीट बोलत सुद्धा नाहीये. विसरलास ना मैत्रिणीला, म्हणून केला मी कॉल. तुला राग आलाय का माझा केतन? नाही आला असेल तर बोलच आता. मला वाईट वाटतंय इथे, पण तुला काय आहे ना? तिच्या या बडबडीवर त्याने उपहासाने डोळेच मिटले. तिला कसा लगेच तो असं म्हणणार होता जरी त्याला तिचा राग आला आहे. मुळातच केतनचा असा स्वभाव नव्हता की लगेच समोरच्याला एखादी गोष्ट पटली नाही तर लगेच बोलून दाखवेल. तो पर्णीलाही अगदीच अनावर झालं तर बोलून रिकामा व्हायचा, अन्यथा नाही. आपण समोरच्या व्यक्तीला महत्त्व देत असतो, पण त्या समोरच्या व्यक्तीनेही तेवढं महत्त्व द्यायला हवं ना. जाऊ दे, बहुतेक मीच मूर्ख आहे नाही, मीच तुझ्या आयुष्यात पुढे पुढे करते. तिची उगाचच अखंड बडबड चालू होती. असं काही नाहीये, नाही आलाय मला राग. तसंही आता उशीर झालाय खूप, सो झोप, आणि उद्या सकाळी जायचंय ना, सो बोलू उद्या भेटल्यावर. तू आता थोडं सुद्धा बोलणार नाहीस? किती वाईट आहेस रे. ऑफिसमधून निघताना सुद्धा बोलला नाहीस. मला इथं खूप हर्ट होतंय. ओ कमॉन कियारा, आता रडणं थांबवतेस का? मीच रडते ना केतन, ती चरफडत पाय आपटत म्हणाली. मी ठेवतो आता, please try to understand. Parni केव्हाही येईल, बाय म्हणत आत्ताही तिची वाट न पाहता केतनने फोन कॉल कट केला. कारण पर्णी केव्हाही वर आली असती आणि आत्ता ह्या क्षणाला तरी त्याला कुठलाही प्रॉब्लेम नको होता. तो गॅलरी लावून सरळ आत आला आणि पर्णीसाठी मोबाईल पाहू लागला. तिच्यासाठी चांगला मोबाईल पाहून त्याने तो ऑर्डर केला. मोबाईलची ऑर्डर प्लेस करून झाली होती आणि एवढ्यात पर्णी वर आली. तिचीच तर तो केव्हाची वाट पाहत होता. ती आत आली आणि येताच दार लावून वॉशरूममध्ये गेली. केतनचं तिच्या हालचालीकडेच लक्ष होतं. तिच्या चेहऱ्यावर मात्र अजूनही नाराजीचे भाव दिसत होते आणि त्याला ते पाहून त्रास होत होता. ती आताही परक्यासारखी बाथरूममधून बाहेर आली आणि आरशासमोर जात चेहरा पुसू लागली, पण जाणीवपूर्वक त्याच्याकडे मात्र पाहत नव्हती. तो मात्र बेडवरून उठून तिच्या जवळ गेला. पर्णी, हा बघ ना, तुझ्यासाठी हा मोबाईल फोन ऑर्डर केलाय. तो त्याचा फोन घेऊन तिला ऑर्डर केलेला मोबाईल दाखवत म्हणाला.
ठीक आहे. ती अगदी परक्यासारखी त्याच्याकडे न पाहताच म्हणाली आणि वळलीही आणि बेड ठीक करू लागली. पर्णी यार बघ तरी. तिला खांद्याला पकडत तिला मोबाईलकडे वळवत तो म्हणाला. तसं तिने जरा रागानेच मोबाईलकडे पाहिलं आणि नेमक्या क्षणाला केतनच्या मोबाईलवर कियाराचे रागाचे खूप सारे इमोजी आले आणि घाबरून केतनने त्याचा मोबाईल खाली लपवला आणि तिच्याकडे पाहू लागला. एव्हाना तिनेही त्याच्या मोबाईलवरची नजर रागाने त्याच्याकडे वळवली होती. तिच्या नजरेत अक्षरशः अंगार आणि सोबत सलही दिसत होती. सॉरी ते अगं नाही, I know, अपेक्षा करणं चुकीचं आहे. ती उपहासात्मक हसली आणि बेडवर ब्लँकेट घेत जागेवर जाऊन बसली. तसा तोही पटकन तिच्या जवळ जाऊन बसला. ए पर्णिका यार, सॉरी ना, मी चिडलो, मी बावळट आहे. माझी बायको माझ्यासाठी एवढा टिफिन घेऊन आलीये हे पाहायचं सोडून मी वेड्यासारखा वेगळ्याच गोष्टीसाठी चिडलो. केतन प्लीज राहू द्या आता, तो विषय केव्हाच संपलाय. नाही ना यार पर्णी, हो मी चिडलो यार, पण त्याला कारण आहे. तूही थोडं नेटकं राहावंस असं वाटतं मला, पण तू मी बोललो तर सरळ दुर्लक्ष करत असायचीस आणि तुला कोणी काही बोललेलं मला आवडेल का, म्हणून मी चिडलो. तो एकटाच बडबड करत तिला सांगत होता. ती मात्र ते ऐकत तशीच शांत बसलेली, काहीच रिॲक्ट होत नव्हती. आणि घरी पोचल्यावर मला कॉल कर बोललो होतो ना मी, केलास फोन? मग राग नाही येणार? वरून मी किती कॉल केलेत बघ, एकही कॉल उचलला नाहीयेस. हे चूक नाहीये का? तुला माहिती आहे ना माझा फोन उचलला नाही तर मला नाही आवडत. आईंनी पार्लरची अपॉइंटमेंट घेतली होती केतन. घरी येऊन जेवण झालं की मी त्यातच बिझी होते, मग मी फोन सायलेंट केलेला विसरून गेले केतन. ती आत्ताही त्याच्याकडे न पाहताच रुडली बोलत होती. पण मला काय कळणार होतं हे असं आहे, तूच सांग ना. आणि तू यार असं रुडली नको ना बोलू पर्णिका, सॉरी ना. तो तिचा हात हातात घेत बोलला, पण तिने तो त्याच्या हातातून काढून घेतला. ए बस झालं ना यार पर्णी, माझा राग इतक्या जाणार नाहीये केतन. ही गोष्ट नॉर्मल नाहीये माझ्यासाठी तर नाहीच आहे, कळलं ना? आणि काय हो, मला सांगाल का की ती तुम्हाला एरवीही अशीच चिकटते का, आणि का, आणि मगाशी अशी रागाचे इमोजी का पाठवत होती ती? हं? तिने हे प्रश्न विचारले तसा तो गपगार झाला. तिला काय बोलावं हेच त्याला समजत नव्हतं. नाही आहे ना उत्तर, म्हणून केतन झोपा आता तुम्ही आणि मलाही झोपू द्या. तसंही उद्या लोणावळ्याला जायचं असेल नाही तुम्हाला तिच्यासोबत. पर्णी अगं ऑफिसचं काम आहे, मी बोललोय ना. तेच तर, ती रागवली आहे आता, जा जरा तिला जाऊन मनवा, मी कोण आहे ना, म्हणत ती ब्लँकेट घेऊन आडवीही झाली.
अरे यार, म्हणत त्याने मात्र वैतागून स्वतःच्या केसात हात घातला. पर्णिका, अगं ती थोडी बिनधास्त आहे, पण तसं काही तिच्या मनात नसतं. ती फक्त चांगला मित्र मानते मला आणि मी सुद्धा तिला चांगली मैत्रीण मानतो. पर्णिका, तो तिला हलवत होता, पण पर्णिका डोक्यावर ब्लँकेट घेऊन झोपली सुद्धा होती. तिला चांगलाच राग आलेला त्याचा आणि तिचं असं तुटक वागणं त्याच्या हृदयावर घाव करत होतं. आजचा पार्ट इथंच संपलाय. कसा वाटला आजचा पार्ट आपल्या कमेंट्समधून कळवायला विसरू नका. आणि बघूया आता लोणावळ्याला गेल्यावर काय होतंय. तर हे जाणून घेण्यासाठी ऐकत राहा गुंतण्या आतुर फिरूनी. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. Thank you so much.